स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत यावेळेला तारखांची घोषणा केली जाऊ शकते. Supreme Court च्या आदेशानुसार 31 जानेवारीपूर्वी निवडणुका घेणं बंधनकारक आहे आणि दुसरीकडे विरोधकांकडून सतत निवडणूक आयोगावर आरोप केले जातात, निवडणूक याद्या आधी स्वच्छ करा आणि त्यानंतर निवडणूक घ्या, त्यासाठी मग एक वर्ष लागलं तरी चालेल असं मनसे अध्यक्ष Raj Thackeray म्हटलेलं. मात्र या निवडणूक याद्यांमधला घोळ दुरुस्त करणं असू देत किंवा मग ज्या पद्धतीनं आरोप केले जात आहेत विरोधकांकडून त्यानुसार या सगळ्या निवडणूक याद्या तपासणं असू देत, हे इतकं सहज आणि सोपं लवकर होणारं काम नाहीये. तर दुसरीकडे Supreme Court च्या आदेशानुसार 31 जानेवारीपूर्वी निवडणुका घ्याव्याच लागणार आहेत, त्यामुळे विरोधकांची मागणी मान्य करणं अशक्य असल्याचं सुद्धा सांगितलंय. तर 3 टप्प्यामध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला नगरपालिकांच्या निवडणुका होतील, 289 नगरपालिका 21 दिवसांचा कार्यक्रम त्यासाठी असेल, तर 30 ते 35 दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असेल ZP आणि पंचायत समित्यांसाठी. 331 पंचायत समित्या आहेत आणि 32 जिल्हा परिषद आहेत, तर 29 महापालिकांसाठी 25 ते 30 दिवसांचा कार्यक्रम असेल. तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिकांची निवडणूक होण्याची शक्यता आहे. अशा 3 टप्प्यांमध्ये निवडणुकीचा कार्यक्रम असू शकतो. 31 जानेवारीपूर्वी या सर्व निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश Supreme Court नं दिलेले आहेत. त्यामुळे आज निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील का आणि आचारसंहिता लागू होईल का याची सगळ्यांनाच आता उत्सुकता आहे. याबाबतच आता चर्चा सगळ्यांमध्ये सुरू झालेली आहे. दुपारी 4 वाजता राज्य निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेत आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या जाण्याची शक्यता आहे. 3 टप्प्यात या निवडणुका होऊ शकतात. पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या, तर तिसऱ्या टप्प्यात 29 महापालिकांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. आणि या मध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नगरपंचायती नगरपालिकांसाठी 21 दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असू शकतो, तर 30 ते 35 दिवसांच्या निवडणूक कार्यक्रमामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये 29 महापालिकांची निवडणूक 30 दिवसांचा कार्यक्रम त्यासाठी असू शकतो. अशा पद्धतीनं 3 टप्प्यात 31 जानेवारी पूर्वी या निवडणुका घेण्याचं ठरवलं जाऊ शकतं, त्याबाबतच्या तारखा घोषित केल्या जाऊ शकतात आणि जर आज तारखा घोषित केल्या तर मग आचारसंहिताही लागू होईल. निवडणुकांचं बिगुल आज वाजणार का याची आता उत्सुकता आहे. दुपारी 4 वाजता राज्य निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेते आणि या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकांच्या तारखा घोषित केल्या जातीलच, तर दुसरीकडे मनसे आणि महाविकास आघाडीकडून सतत निवडणूक आयोगाविरोधात रान उठवलं जाते, जे आरोप केले जात आहेत त्याला कदाचित निवडणूक आयोग काही उत्तर देण्याची शक्यता आहे. जर स्वतःहून निवडणूक आयोगाकडून या संदर्भात कुठलीही माहिती किंवा उत्तर दिलं नाही तर स्वाभाविक आहे पत्रकारही या संदर्भात निवडणूक आयोगाकडे उत्तरं मागतीलच. तर दुसरीकडे दिल्लीमध्ये मात्र निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या भेटीसाठी म्हणून मनसे आणि Maha Vikas Aghadi चं शिष्टमंडळ गेलेलं आहे. इकडे राज्य निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेत आहे. पत्रकार परिषदेमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे असेल, ते म्हणजे निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाऊ शकतात आणि दुसरा मुद्दा निवडणूक आयोगावर केल्या जात असलेल्या आरोपांना उत्तर दिलं जाऊ शकतं. शक्यता आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तारखा निवडणूक आयोग जाहीर करेल. निवडणुकीचे संभाव्य 3 टप्पे असतील. 32 जिल्हा परिषद आणि 331 पंचायत समित्यांसाठी 30 ते 35 दिवसांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला जाऊ शकतो. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये 29 महापालिकांसाठी साधारण 30 दिवसांचा कार्यक्रम जाहीर केला जाऊ शकतो. तर पहिल्या टप्प्यामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिकांची निवडणूक होऊ शकते, त्यासाठी 21 दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असू शकतो. संभाव्य या तारखा आणि संभाव्य कालावधी आम्ही निवडणूक आयोगाच्या या निवडणूक कार्यक्रमासंदर्भातला आपल्याला दाखवतोय. साधारण अशाच पद्धतीनं दुपारच्या 4 वाजताच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत माहिती दिली जाऊ शकते. आज आता तारखा जाहीर होणार का याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली. आजच्या दिवसातली आणि या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची घोषणा आज होण्याची शक्यता आहे. दुपारी 4 वाजता राज्य निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेत आहे. या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे बघा. कसा असू शकतो निवडणुकीचा कार्यक्रम? 3 टप्पे असू शकतात. 289 नगरपालिकांसाठी 21 दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असू शकतो. 32 जिल्हा परिषदा आणि 331 पंचायत समित्यांची पण निवडणूक होऊ घातली, त्यासाठी 30 ते 35 दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असू शकतो. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये 29 महापालिकांसाठी 25 ते 30 दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असेल आणि त्या काळामध्ये निवडणुका घेतल्या जातील आणि एकंदरीत 31 जानेवारी पूर्वी या सगळ्या निवडणुका घेतल्या जाण्याची शक्यता आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.